नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही ई के वाय सी करत असताना तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर तुमचा आधार क्रमांक हा पात्रता यादीत नाही असा मेसेज दाखवला असेल. त्यानंतर तुम्ही यूट्यूबवर किंवा इतरत्र चौकशी केली असता तुम्हाला असे सांगण्यात आले असेल की तुम्ही आता या योजनेसाठी पात्र नाही, तुम्हाला इथून पुढे हप्ता मिळणार नाही. परंतु हे सत्य नाही. तर मग सत्य काय आहे, काय आहे हा एरर आणि तो कसा काढायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी ज्यावेळी आधार कार्डचा नंबर टाकला, कॅप्चा टाकला, मी सहमत आहे यावर क्लिक करू, ओ टी पी पाठवणार यावर क्लिक केले, त्यानंतर मला तुमचा आधार क्रमांक हा पात्र यादीत नाही असा मेसेज दाखवला. आता ही जी तारीख आहे ती ही के वाय सी मी अठरा तारखेला करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्यानंतर दोन दिवसानंतर मी सेम आधार कार्ड नंबरवरून के वाय सी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ओ टी पी हा गेलेला आहे. म्हणजे हा जो एरर होता तो एरर होता तो त्या वेबसाईटचा होता, त्यासाठी ती वेबसाईट जी आहे ती दोन दिवस बंद देखील ठेवण्यात आली होती. त्यामुळे ज्याला कोणाला प्रॉब्लेम आला होता त्यांनी आता ट्राय करावे. शक्यतो ट्राय करताना रात्री अकरानंतरच ट्राय करा, कारण जवळजवळ दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना या ठिकाणी के वाय सी करायची आहे. त्यामुळे दिवसभर साईटवर लोड येऊ शकतो, त्यामुळे शक्यतो अकरानंतरच ट्राय करा. आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे पुढे देखील ज्या बहिणींना प्रॉब्लेम आला त्यांना देखील या प्रॉब्लेम सोल्युशन मिळेल व त्या देखील त्यांची के वाय सी पूर्ण करू शकतील.